नमस्कार, मी दीपक दराडे, news इनमध्ये आपलं स्वागत. तयार कपड्यांचे अर्थात गारमेंटचे हब होण्याची क्षमता Pune शहरामध्ये सर्वाधिक आहे. त्या संदर्भातल्या पायाभूत सुविधा निर्माण करण्याचं काम महाराष्ट्र सरकार निश्चितपणे करेल असा विश्वास राज्याचे वस्त्रोद्योग मंत्री सुभाष देशमुख यांनी आज दिला आहे. या संदर्भात महापालिका आणि संबंधित विभागाशी लवकरच बैठका घेऊन या कामास प्रारंभ करू असेही ते यावेळी म्हणाले.
दोन हजार अठराच्या या पुण्यातल्या तिसऱ्या प्रदर्शनाच्या उद्घाटनाच्या निमित्तानं आज आलो आहे. मी मंत्री झाल्या झाल्या पहिल्याच दिवशी त्यांनी ठेवलेलं असल्यामुळं पहिल्या उद्घाटनाला येता आलं नाही. मागच्या वर्षी उद्घाटनाला आलो होतो, यावर्षी आलेलो आहे. पुण्यातलं प्रदर्शन पाहून यांचं अनुकरण मी सोलापूरला सुद्धा केलेलं आहे. सोलापूरलाही दोन प्रदर्शन झाले आहेत, यावर्षी पण तिसरं प्रदर्शन होतं आहे. आणि गेल्या अनेक दिवसापासून गारमेंट व्यवसायात खूप मोठा रोजगाराला संधी आहे आणि म्हणून राज्य सरकारने यावर्षीच्या धोरणामध्ये गारमेंट व्यवसायाचा सुद्धा समावेश केलेला आहे.
सुभाष देशमुख यांच्या हस्ते Pune गारमेंट फेअरचे आज उद्घाटन झाले. Pune District Hosiery, Readymade and Handloom Dealers असोसिएशनच्या वतीने तीन दिवसीय Pune गारमेंट फेअरचे आयोजन करण्यात आले आहे. हा गारमेंट फेअर येरवडा येथील Deccan College Ground वर आठ ऑगस्टपर्यंत सकाळी दहा ते रात्री आठ या वेळेत किरकोळ विक्रेत्यांसाठी खुला राहणार आहे. Pune गारमेंट फेअरमध्ये एकशे साठ गारमेंट उत्पादक व होलसेलर्स सहभागी असून सहाशेहून अधिक ब्रँड्स या ठिकाणी उपलब्ध आहेत. एकाच छताखाली किरकोळ व्यापाऱ्यांना राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय दर्जाचे तयार कपडे पाहता यावेत आणि त्यांची खरेदी करता यावी या दृष्टिकोनातून हा गारमेंट फेअर आयोजित केला जात आहे. यामध्ये महिला, पुरुष, लहान मुले, स्पोर्ट्स, लग्नाचे कपडे, इनरवेअरसह नवीन ट्रेंड्समधील सर्व प्रकारचे तयार कपडे आहेत. मोठ्या संख्येने किरकोळ व्यापारी या गारमेंट फेअरमध्ये येत आहेत. उद्घाटन समारंभास आमदार मेधा कुलकर्णी, असोसिएशनचे अध्यक्ष मनोज सारडा, गारमेंट फेअर कमिटीचे चेअरमन रितेश कटारिया, विभागीय अध्यक्ष महेश मोटवाणी, उपाध्यक्ष गिरीश सिरवाणी, सचिव कल्पेश पोरवाल, खजिनदार धनेश मुथियान, वैभव लोढा, केतन राणावत, कल्पेश जैन, निलेश फेरवाणी, अमित मुनोत, सतीश ओसवाल, मनीष अलवाणी, सचिन रतन, दिनेश बाफना, आनंद ओस्तवाल, संजय झवर आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी महाराष्ट्रातील नामांकित विक्रेत्यांचा सुभाष देशमुख यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला.